आळंदी येथील संत श्री रघुनाथ बाबा यांच्या तेराव्या पुण्यस्मरण दिनानिमित्ताने आयोजित तपपूर्ती सोहळ्यात श्री कार्तिक स्वामींचा जन्मोत्सव त्रिपुरी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला औचित्य साधून हरिभक्तपरायण प्रज्ञाचक्षू परमपूज्य मुकुंद काका जाटदेवळेकर यांच्या संकल्पनेतून सोमवारी दिनांक सात रोजी माऊलींच्या संजीवन समाधी मंदिर पवित्र इंद्रायणी नदीच्या दुतर्फा तीरावर एक लक्ष दीप उजळवून दीपोत्सव करण्यात आला. या प्रसंगी मोठ्या संख्येने भाविकांनी दीपोत्सवात सहभाग घेतला. श्रींची आरती, इंद्रायणी मातेची आरती तसेच दीपोत्सव हरिनाम गजरात झाले. यावेळी इंद्रायणी नदी घाट दुतर्फा उजळून निघाला. यावेळी एक लक्ष दिवे समर्पण करण्यात आले. या दीपोत्सवास श्रीराम मंदिर न्यासाचे खजिनदार परमपूज्य गोविंद देवगिरीजी, मुकुंद काका जाटदेवळेकर, परमपूज्य स्वामी ज्ञानानंद सरस्वती, शांतिब्रह्म मारुती महाराज कुरेकर, डॉक्टर नारायण महाराज जाधव, परमपूज्य डॉक्टर विश्वनाथ कराड, परमपूज्य शरद महाराज जोशी, परमपूज्य साखरे महाराज, परमपूज्य वेदमूर्ती फडाजे गुरुजी, आळंदी देवस्थानचे व्यवस्थापक माऊलीवीर बाळासाहेब चोपदार, समयगिरी महाराज, बालानंद महाराज सरस्वती, रघुनाथ बाबा मठाचे कल्याण महाराज कल्याणकर आदी संतजन यांच्यासह वारकरी, भाविक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हजारो दिव्यांची इंद्रायणी नदी किनारा दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघाला. दीपोत्सवास हरिभक्तपरायण प्रज्ञाचक्षू परमपूज्य मुकुंद काका जाटदेवळेकर, हरिभक्तपरायण परमपूज्य गोविंद महाराज जाटदेवळेकर, विज्ञानेश्वर भक्त परिवार यांनी यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. यावेळी येथील विविध शाळांमधील शालेय मुले, नागरिक, श्री ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे विद्यार्थी, नेचर फाउंडेशन परिवाराचे भागवत काटकर, भक्त परिवार यांनी दीपोत्सवास प्रत्यक्ष सहभाग घेतला. कमी वेळेत इंद्रायणी नदीच्या दुतर्फा किनारा दीपोत्सवात उजळून निघाला. याच बातमीची क्षणचित्रे पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी.